नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 2 सजीवांचे परस्परांशी नाते या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये सजीवांच्या गरजा परिसरातून कशा प्रकारे पूर्ण होतात, त्याचबरोबर वृक्षवासी प्राणी म्हणजे कोणते, त्यानंतर प्रत्येक सजीवाच्या गरजा ज्या ठिकाणी पूर्ण होतात त्या त्या ठिकाणीच राहतात आणि ऋतुमानांचा बदलाचा परिणाम सजीवावर काय होत असतो याविषयी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पा स्वाध्याय अ काय करावे बरे. गुरुप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंद वर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. गुरुप्रीत कौर जी मुलगी आहे ती छंद वर्गाला जाते उन्हाळ्यामध्ये, तिला त्रास होऊ नये मध्ये आपण काय सूचना देतील तर आपण उत्तर लिहूया. गुरुप्रीत कौरने सर्वप्रथम भरपूर पाणी प्यावे, त्याचबरोबर लिंबू सरबत प्यावे, डोक्यावर टोपी घालावी, शक्य असेल तर डोळ्याला गॉगल घालावा, त्यानंतर सुती कपडे वापरावे आणि उपाशी पोटी छंद वर्गाला जाऊ नये. अशा प्रकारे आपण तिला सूचना देऊ शकतो किंवा तिनं त्या गोष्टी करायला पाहिजेत. पुढे आहे आ विचार करा. 1 शेतात पीक उभे आहे. अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते, त्याचे कारण काय असेल? उत्तर लिहूया. पहा, शेतात 2-3 दिवस पाणी साचल्याने पिकांची मुळे कुजू लागतात आणि मुळे कुजली की हळूहळू ते सर्वच रोपे सडू लागतात. पिकात तयार होत असलेले दाणे किंवा धान्य पावसाच्या माऱ्याने गळून पडतात. यामुळे सडण्याची क्रिया अजून वेगाने होते आणि अशा रीत्याने उभ्या पिकांची मोठी हानी होते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा. आ एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेते का पिकत नाहीत? आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, पिकांच्या वाढीसाठी भरपूर पाणी लागते आणि पाणी कमी पडलं किंवा पाऊस जर कमी पडला तर चांगली पिके येऊ शकत नाहीत, पिकांना पाणी मिळत नाही, त्यामुळे रोपे जमिनीत वाढत नाहीत आणि त्यामुळे शेती व्यवस्थित पिकत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, धामण हा सापाचा प्रकार आहे.
तो शेताच्या आसपास का राहत असेल? आता आपण याचं उत्तर लिहूया. आपल्या सर्वांना माहित आहे धामण हा बिनविषारी साप आहे. उत्तर लिहूया. धामण हा बिनविषारी आणि आकाराने मोठा असलेला साप आहे. तो उंदीर खाऊन स्वतःचे पोट भरतो. शेताच्या आसपास धान्य दाणे खायला उंदीर येतात, त्यामुळे उंदीर खायला धामण शेताच्या आसपास राहते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 4, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ, त्याचे कारण काय? पाहता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. बर्फ असणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात, कारण दाट केसामुळे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून काय होतं, संरक्षण होतं आणि अंगावरील ऊब टिकून राहते. यामुळे बर्फाळ प्रदेशातील प्राण्याच्या अंगावर जास्त केस आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे आपण प्रश्न आ विचार करा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, माहिती मिळवा. आता या ठिकाणी आपल्याला काय माहिती मिळवायची पहा. 1, महाराष्ट्रातील पुढील ठिकाणे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहेत? आता या ठिकाणी काही ठिकाणांची नावं दिलेली आहेत, नागपूर, घोलवड, सासवड, देवगड आणि जळगाव. तर आता आपण उत्तर लिहायचं कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहेत पहा. नागपूर हे आहे संत्रीसाठी. त्यानंतर 2, घोलवड. घोलवड हे डहाणू तालुक्यातील आहे, पालघर जिल्ह्यातील चिकूसाठी प्रसिद्ध असणारा ते गाव आहे मोठं. त्यानंतर सासवड अंजीरसाठी, पुणे जिल्ह्यात आहे, सासवड अंजीरसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर देवगड. देवगड कशासाठी प्रसिद्ध आपल्या सर्वांना माहिती आहे. देवगडचे काय असतात, आंबा, आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि जळगाव, जळगाव ही केळीसाठी प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 2, या फळांची झाडे त्या विशिष्ट गावाच्या परिसरातच का वाढत असतील, त्यांची माहिती मिळवा आणि लिहून काढा. महाराष्ट्राच्या नकाशात ही गावे दाखवा आणि वर्गातील इतरांनाही माहिती सांगा. पहा आता आपणाला जे वर आपण हे ठिकाणं पाहिले ते फळासाठी जे प्रसिद्ध असणार आहेत ते नक्की त्याच फळासाठी का प्रसिद्ध आहेत याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला. तर आता उत्तर लिहूया. पहा, संत्री, चिकू, अंजीर, आंबा, केळी या फळझाडांच्या चांगल्या वाढीसाठी लागणारी जमीन आणि हवामान विशिष्ट गावांच्या परिसरात आढळते, त्यामुळे या फळांची झाडे त्या विशिष्ट गावाच्या परिसरातच चांगल्या प्रकारे वाढतात. कारण जे काही या फळाला हवामान आणि जमीन लागते त्या प्रकारची जमीन नागपूर, घोलवड, सासवड, देवगड, जळगाव या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे ते पिके चांगल्या प्रकारे वाढतात. पुढे प्रश्न होता आपल्याला हे जे सर्व ठिकाणं आहेत ते आपल्याला नकाशामध्ये दाखवायचे आहेत महाराष्ट्राच्या. तर पहा आता आपण दाखवूया. सर्वप्रथम पहा नागपूर आपल्याला या ठिकाणी दाखवता येतं. त्यानंतर घोलवड पहा इकडे पालघर जिल्ह्यामध्ये अरबी समुद्राच्या बाजूला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर सासवड पुणे जिल्ह्यामध्ये आपण दाखवायचं आहे. देवगड पहा आपण खाली दाखवत आहोत आहे ना. त्यानंतर जळगाव पहा आपण जळगाव देखील या ठिकाणी दाखवलेलं आहे. अशा प्रकारे हे ठिकाण आपण सर्व या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये दाखवलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, ई, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ, त्यामध्ये एक आहे, वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? आता आपण याचं उत्तर लिहूया. वनस्पतीकडून आपणास अन्नधान्ये, भाजीपाला, फळे इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणासाठी फुले हवी असतात. वनस्पतीलाच आपल्या फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतीकडून मिळतो. वनस्पती आपणाला ऑक्सिजन पुरवतात. अशा प्रकारे आपणाला वनस्पतीचे वेगवेगळे उपयोग होतात. असं आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? आता आपण उत्तर लिहूया. पहा, स्वतःच्या जीवनातील जास्तीत जास्त वेळ झाडावर घालवणारे प्राणी म्हणजे वृक्षवासी होय, जे की झाडावर जास्त दिवस राहतात, जास्तीत जास्त वेळ घालवतात. आता उदाहरण माकडे, खारी असे झाडावर राहणारे प्राणी वृक्षवासी आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न तिसरा, मार्च महिना सुरू झाला की झाडामध्ये काय बदल होतो? आता आपण उत्तर लिहूया. मार्च महिन्याच्या सुरुवातीला हिवाळा संपून उन्हाळा चालू होतो, त्यामुळे झाडांना नवीन पालवी फुटते. झाडावर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. हा महत्त्वाचा बदल आपल्याला झाडामध्ये दिसून येतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी खालील प्रश्नांची उत्तरे द्या हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. पुढे प्रश्न आहे उ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. या ठिकाणी आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द घालून त्या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. एक पहा, टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. आता आपल्याला माहित आहे थंडी कधी सुरू होते रे? पावसाळा संपल्याच्या नंतर. मग या ठिकाणी पावसाळा शब्द येणार आहे. मग आपलं उत्तर असणार आहे पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. त्यानंतर पुढे आहे पहा, आपल्याला काही टिंबटिंब पूर्ण होयात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. आता आपल्या काय पूर्ण होया म्हणून गरजा, या ठिकाणी गरजा शब्द येणार. मग उत्तर असणार आहे आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे पहा 3, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. आता आपण झाडावर काय फवारतो? कीटकनाशके. मग या ठिकाणी कीटकनाशके शब्द येणार आहे. आपलं उत्तर होईल वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण कीटकनाशके फवारतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील रिकामी जागा आहे, हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतूही असेही करतात. आता हिवाळ्याला दुसरं पण नाव असतं, काय असतं? पानगळीचा ऋतू. पाने गळतात ना हिवाळ्यामध्ये झाडांची. मग उत्तर आहे हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात. अशा प्रकारे आपण प्रश्न उ रिकाम्या जागी योग्य शब्द भरा पूर्ण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. या पाठाच्या खाली आपल्याला एक उपक्रम दिलाय पहा. ऋतूप्रमाणे परिसरातील सजीवामध्ये कोणते बदल दिसतात याचे निरीक्षण करा आणि नोंदी ठेवा. आता हिवाळा असेल, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, या ऋतूनुसार सजीवांच्या जीवनामध्ये, त्यांच्या गरजामध्ये, त्यांच्या राहणीमानामध्ये फरक आपल्याला दिसून येतो. तो नक्की कसा दिसतो तो आपल्याला आजूबाजूचे जे सजीव आहेत त्यांच्यामध्ये निरीक्षण करायचं आहे आणि त्याच्या नोंदी ठेवायच्या आहेत. त्यासाठी आपण पालकांची, शिक्षकांची, मित्राची किंवा इंटरनेटची देखील मदत घेऊ शकतात. या ठिकाणी आपला सजीवांचे परस्परांशी नाते हा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.